मधील गुत्थी, गुंता उलगडवून सांगताना मी एका स्त्रीमध्ये वयापरत्वे होत जाणारे बायोकेमिकल चेंजेस, तिची ढासळत जाणारी मानसिकता, वयाच्या अवस्था आणि तिचे पूर्वजन्मानुसार होत जाणारे कर्म या सगळ्या गोष्टी पायऱ्या पायऱ्याने उलगडवून दाखवणार आहे. प्रत्येक घरामध्ये मुलगी जन्माला आली की घराचं गोकुळ होतं. एक पाखरू घरात माझ्या चिवचिवणारे आले, एक पाखरू घरात माझ्या चिवचिवणारे आले, घरात माझ्या मुलगी आली, आले सारे आले, घरात माझ्या मुलगी आली, आले सारे आले. पुन्हा आणखी कोणी नको असतं, मुलगी एक पुरेशी आहे. इतकं चैतन्य ती एक मुलगी घरामध्ये घेऊन येते. हीच मुलगी जेव्हा तिच्या आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यावर असते तेव्हा ती पेन्सिलीसारखी अनुकुचीदार आणि नकोशी झालेली असते. असं का होतं? हा चिंतनीय मुद्दा आहे. मानवी देहाचा विचार करत असताना आपल्या शरीरामध्ये अगदी घेतलेल्या ऑक्सिजनपासून तर पिले खाल्ल्या पिलेल्या प्रत्येक पदार्थांपर्यंत दोन प्रक्रिया सातत्याने होत असतात. त्या दोन प्रक्रियेचं नाव आहे oxidation and reduction procedure. Oxidation म्हणजे काय बरं? एखाद्या मॉलिक्यूलमधला हायड्रोजन, एक इलेक्ट्रॉन हा सुटा होतो, त्याला फ्री रॅडिकल म्हणतात. आणि रिडक्शनमध्ये काय होतं की हाच आयन एखाद्या मॉलिक्यूलच्या इनकम्प्लीट ऑर्बिटमध्ये जाऊन रुजतो आणि ती ऑर्बिट कंप्लीट करून त्या मॉलिक्यूलला कंप्लीट करतो. आता हे फ्री रॅडिकल्स जे हवेमध्ये आपल्या शरीरामध्ये निर्माण होत असतात, हे कसे निर्माण होतात? अगदी आपण ऑक्सिजन जरी सरळ घेतलाय नाकानी तर तो घेतलाय तसा स्वीकारला जात नाही. ऑक्सिजन आयन तयार होतो आणि मग त्याच्यावर एस ओ डी सारख्या हार्मोन्सची प्रक्रिया होऊन तो शरीरामध्ये स्वीकारला जातो, शोषला जातो, रक्तामध्ये मिसळला जातो. ऑक्सिजन स्वीकारला गेलेला आहे. हा फ्री रॅडिकल काय करतो? हा फ्री रॅडिकल आपल्या शरीरामध्ये नासधूस करायला मोकळा असतो. फ्री रॅडिकल्सची संख्या ही शरीरामध्ये जास्त मात्रेमध्ये कधी वाढते? ज्यावेळी आपण अतिमात्रेमध्ये स्ट्रेस घेतो, आपलं शरीर ऑलरेडी एखाद्या आजाराने त्रस्त असेल, उपजत आपली ऑटो इम्युन सिस्टीम वीक असेल, थोड्या थोड्या कारणांनी आपण आजारी पडत असू, जागरण होत असेल, महत्त्वाचं म्हणजे वेगविधारण, म्हणजे आपण लघवीला लागलेलं आहे, शौचाला लागलेलं आहे, आपण जात नाही आहोत, अशा प्रत्येक वेळी आपल्या शरीरामध्ये फ्री रॅडिकल्सची संख्या ही वाढत असते. हे फ्री रॅडिकल्स काय करतात बरं? तर आपल्या शरीरामधली जी पेशी असते त्या पेशीवर आक्रमण करतात. तीन पद्धतीने आक्रमण करतात. त्या पेशीचं आउटर मेम्ब्रेन ते वीक करतात, सेकंड, पेशीमधला जो द्रव असतो त्याला सायटोप्लाझ्मा म्हणतात, सायटोप्रोटीन म्हणतात. त्या प्रोटीनवर आक्रमण करतं आणि प्रोटीनची विस्कोसिटी कमी करतं. तीन नंबर की मायटोकॉन्ड्रिया, त्या पेशीची जी एनर्जी बँक असते त्या एनर्जी बँकवर अटॅक करतं आणि मायटोकॉन्ड्रियाची कार्यक्षमता कमी करतं. फ्री रॅडिकल्स तिथेच थांबत नाही, तर आर एन ए आणि डी एन ए यांची रिप्लिकेशन म्हणजे एकातून दुसरी पेशी निर्माण करण्याची जी क्षमता आहे, जो वेग आहे आणि जी क्वालिटी आहे त्यावर आक्रमण करतं आणि सेल रिप्लिकेशन प्रोसिजर ही सुदृढपणे होत नाही. इतकंच नव्हे तर लिपिड प्रोटीन जे आहे शरीरामधले त्यावर अटॅक करून शरीरामधले लिपिड प्रोटीन हे त्याची क्वांटिटी घसरवतं आणि ॲथेरोस्क्लेरोसिस म्हणजे काय, तर रक्तवाहिन्यांमध्ये रक्त मेद साचायला लागतो, प्लेक तयार करतं, गाठी तयार करतात. या सगळ्या गोष्टींचा परिणाम हा सातत्याने स्त्री आणि पुरुष दोन्ही देहांवर होत असतो. इथपर्यंत स्त्री पुरुष देहांमध्ये काहीही फरक नाही. आत्ता ही फ्री रॅडिकलची चर्चा इथे आपण का करतोय? ऑक्सिडेशन प्रोसेसमधून निर्माण होणारे फ्री रॅडिकल्स याचं प्रमाण वाढणे याला ऑक्सिडेटिव्ह.